नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. जर तुम्हाला तुमच्या घराच्या छतावरती सोलर पॅनल बसवायचा असेल फक्त अडीच हजार रुपये भरून, पाच हजार रुपये भरून, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. नवीन एक शासन निर्णय आलेला आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही फक्त अडीच हजार रुपये भरून सुद्धा सोलर पॅनल बसवू शकता. अडीच हजार रुपये कोणत्या ग्राहकांना भरावे लागणार आहे, पाच हजार रुपये कोणत्या ग्राहकांना भरावे लागणार आहे, या योजनेविषयी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर एक शासन निर्णय दिसत असेल. हा शासन निर्णय कधी आलेला आहे? सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेले ग्राहक, दारिद्र्यरेषेखालील जे ग्राहक आहेत, आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल वीज ग्राहक आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यांना एक स्वयंपूर्ण बनवणे हा योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेचं नाव काय आहे? रूफ टॉप सोलर स्मार्ट योजना. या योजनेविषयी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. प्रस्तावनामध्ये बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये सांगतो. शासन निर्णय काय आलेला आहे? या योजनेसाठी दारिद्र्यरेषेखालील जे ग्राहक आहेत ते सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक आहेत आणि शंभर युनिटपेक्षा कमी वापर करत असणारे जे ग्राहक आहेत ते तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक आहेत. एकूण सरासरी पाच लाख ग्राहक आहेत, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठी तीनशे तीस कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि सन दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस या वर्षासाठी तीनशे पंचवीस कोटीची तरतूद या योजनेसाठी करण्यात आलेली आहे. आता या योजनेची उद्दिष्टे काय आहेत? जे दारिद्र्यरेषेखालील ग्राहक आहेत आणि आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल जे ग्राहक आहेत त्यांना एक स्वयंपूर्ण बनवणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. दारिद्र्यरेषेखालील व आर्थिकदृष्ट्या जे ग्राहक आहेत त्यांना त्यांचा एक उत्पन्नाचा स्रोत वाढवणे योजनेचा उद्दिष्ट आहे. त्यांच्या छतावरती सौर ऊर्जेची क्षमतेची वाढ करणे, स्थानिक रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, विकास करणे योजनेचे उद्दिष्ट आहेत. आता या योजनेचा जो लाभार्थ्यांचा जो हिस्सा आहे, जो निधी आहे, तो कशा प्रकारे वितरित करण्यात येणार आहे? घरगुती वीज जे ग्राहक आहेत त्यांचा गट व प्रकार कसे आहेत? आता दारिद्र्यरेषेखालील जे ग्राहक आहेत त्यांना राज्य शासनाचा टोटल पस्तीस टक्के हिस्सा मिळणार आहे.
शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल ग्राहक आहेत यामध्ये तीन गट करण्यात आलेले आहेत. सर्वसाधारण जे गट आहे त्यांना वीस टक्के राज्य शासनाचा हिस्सा मिळणार आहे. अनुसूचित जाती असेल तर त्यांना तीस टक्के, अनुसूचित जमाती असेल तर त्यांना तीस टक्के, अशा प्रकारे एक वर्गवारी करण्यात आलेली आहे. आता हिस्सा कशा प्रकारे मिळणार आहे? घरगुती जर वीज ग्राहक असेल, तुम्ही दारिद्र्यरेषेखालील जर ग्राहक असाल तर तुम्हाला फक्त दोन हजार पाचशे रुपये भरावे लागणार आहेत. म्हणजे तुमचा हिस्सा किती राहणार आहे? दारिद्र्यरेषेखालील जर तुम्ही ग्राहक असाल तर दोन हजार पाचशे रुपये आणि राज्य शासनाचा हिस्सा किती राहणार आहे? सतरा हजार पाचशे रुपये आणि यामध्ये केंद्र शासनाचा सुद्धा हिस्सा राहणार आहे तीस हजार रुपये. त्यानंतर जर शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल ग्राहक आहेत यामध्ये तीन गट करण्यात आलेले आहेत. सर्वसाधारण जे गट आहेत त्यामध्ये ग्राहकांचा हिस्सा दहा हजार रुपये राहणार आहे आणि राज्य शासनाचा हिस्सा दहा हजार रुपये राहणार आहे आणि केंद्र शासनाचा हिस्सा तीस हजार रुपये राहणार आहे. अनुसूचित जाती असेल तर ग्राहकांचा हिस्सा पाच हजार रुपये राहणार आहे, राज्य शासनाचा हिस्सा पंधरा हजार रुपये राहणार आहे आणि केंद्र शासनाचा हिस्सा तीस हजार रुपये राहणार आहे. अनुसूचित जाती असेल तर ग्राहकांचा हिस्सा पाच हजार रुपये राहणार आहे, राज्य शासनाचा हिस्सा पंधरा हजार रुपये राहणार आहे आणि केंद्र शासनाचा हिस्सा तीस हजार रुपये राहणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो एक वर्गवारी करण्यात आलेली आहे. आता या योजनेचे निवडीचे निकष काय त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. ग्राहकांकडे एक वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकांच्या कुटुंबातील जे छतावरती आहे ते इतर कोणत्याही दुसऱ्या योजनेचा लाभ घेतलेला नसावे. इच्छुक ग्राहक आहे त्यांचा राष्ट्रीय जे पोर्टल आहे त्यांचं त्यावरती नोंदणी करावी लागणार आहे. वीज ग्राहकांचे थकबाकी झालेले नसावे, म्हणजे तुमचं जे वीज बिल आहे ते कोणतेही थकबाकी झालेले नसावे. आता निकष काय आहेत महत्त्वाचं, या गोष्टीवरती लक्ष द्या. निकष काय, ज्या वीज ग्राहकांना वीज वापर वर्ष दोन हजार पंचवीस ऑक्टोबर ते दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त तुम्हाला वीज बिल आलेले नसावे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. फक्त सिंगल फेज तुमचा ग्राहक असणारे या योजनेत पात्र राहणार आहेत. आता दारिद्र्यरेषेखालील जे ग्राहक आहेत त्यांना प्रथम लाभ देण्यात येणार आहे. आता या योजनेसाठी या योजनेसाठी फक्त तुम्हाला शंभर युनिटपेक्षा तुमचं वीज वापर असणे बंधनकारक आहे. आता या योजनेसाठी जी अंमलबजावणी व कार्यपद्धत कशा प्रकारे होणार आहे, आता ही योजना कालावधी कितीपर्यंत आहे, या योजनेचा कालावधी दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत ही योजना चालणार आहे. आता या योजनेचे का जे अंमलबजावणी आहे ती कशा प्रकारे आहे, आता बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत या जी आर मध्ये, पण तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, तुम्ही जी आर सुद्धा वाचू शकता. या योजनेची जी प्रसिद्धी आहे ती महावितरण कंपनीद्वारे करण्यात येणार आहे. समजलं मित्रांनो, म्हणजे तुमची जी वीज कंपनी आहे, महावितरण जी कंपनी आहे त्यांच्या मार्फत ह्या सर्व गोष्टी होणार आहेत, प्रसिद्धी होणार आहे. आता या योजनेचे जे तुम्हाला सोलर पॅनल बसवणार आहेत ते किती एक किलो एक किलो वॅट क्षमतेची तुमच्या छतावरती सोलर पॅनल बसवण्यात येणार आहे, आस्थापित करण्यात येणार आहे. रूफटॉप सोलर यंत्राचे तांत्रिक तपासणी महावितरण कंपनीमार्फत करण्यात येणार आहे. या योजनेसाठी या योजनेच्या छतावरती जे सोलर पॅनल बसवणार आहेत त्याचे पाच वर्षाची जी देखभाल आहे, दुरुस्ती आहे, याची जबाबदारी पुरवठादाराकडे राहणार आहे आणि पुरवठादाराकडून पाच वर्षासाठी देखभाल दुरुस्तीचा एक करार सुद्धा केला जाणार आहे. पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरून महावितरण कंपनीकडून करण्यात करण्यात येईल. अशा प्रकारे मित्रांनो हा जी आर आलेला आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, जे महावितरण आहे तेथे तुम्ही नक्कीच जाऊन सर्व गोष्टीची पाहणी करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.